लाडक्या बहिणींसाठी खुशखबर! लाडक्या बहिणींना मिळणार mofat pithachi girani, अर्ज प्रक्रिया सुरू झाली. राज्य सरकारने ग्रामीण व शहरी महिलांसाठी मोफत पीठ गिरणी योजना सुरू केली आहे. या योजनेत महिलांना घरबसल्या पीठ गिरणी चालवण्याची देखील संधी मिळणार आहे. सरकारकडून ही गिरणी शंभर टक्के अनुदानावर दिली जाणार आहे. त्यामुळे महिलांना स्वतः पैसे लावावे लागणार नाहीत. या योजनेमुळे महिलांना आर्थिक स्वावलंबन मिळणार आहे. यामुळे महिलांचे उत्पन्न वाढेल आणि घरबसल्या व्यवसाय सुरू करण्याची देखील संधी मिळेल. ही योजना महिलांना घरबसल्या स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची संधी देते. यामुळे त्यांना घरच्या घरी उत्पन्न मिळेल आणि आर्थिक आधार देखील मिळणार नाही. योजनेचे फायदे: शंभर टक्के अनुदानावर पीठ गिरणी मिळेल. घरच्या घरी गहू दळून व्यवसाय सुरू करता येईल. महिलांना स्वतःच्या पायावर उभे राहता येईल. गरीब महिलांना जास्त प्राधान्य यात दिले जाणार आहे. घरच्या घरी रोजगार निर्मिती तयार होणार आहे. आर्थिक स्थितीत सुधारणा तसेच महिलांना स्वतःच्या उत्पन्नाचे साधन मिळेल. या योजनेच्या अटी: महिला महाराष्ट्राची रहिवासी असावी. त्यांचे वय अठरा ते साठ वर्षादरम्यान असावे. कुटुंबाचे उत्पन्न एक लाख वीस हजारांपेक्षा जास्त नसावे. घरातील कोणीही आयकरदाते नसावेत. ही योजना ग्रामीण भागातील महिलांसाठी आहे. महिला बँक खातं आधारशी लिंक केलेलं असावं. सदर योजनेमधील लाभार्थी निवडीचा अधिकार समाज कल्याण विषय समितीकडे राहणार आहे. अर्ज पंचायत समितीकडे सादर करण्यापूर्वी मागील तीन वर्षात लाभार्थींनी लाभ घेतलेला नसावा याची देखील खात्री करावी. यासाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे: राहण्याचा पुरावा म्हणजेच निवास प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, राशन कार्ड, बँक खात्याचा तपशील, आधारशी लिंक असलेला mobile number, passport size photo, light बिलची झेरॉक्स. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.